तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की एखाद्यावरती नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह शक्ती, बाहेरचे भूत, प्रेत, पिशाच किंवा एखादी तंत्रबाधा या गोष्टी असतील तर त्यांच्यासोबत काय काय घडतं. यात आपण बघितलं की अशा व्यक्ती नेहमी नकारात्मक विचार करतात. किती जरी सकारात्मक विचार मनात आणण्याचा प्रयत्न केला तरी थोड्या वेळाने ते विचार नकारात्मक गोष्टींमध्ये बदलतात. अशा शक्तींची बाधा असणारी लोक कोणतंही काम सहजरित्या पूर्ण करू शकत नाहीत किंवा त्यांचं अगदी साधं सोपं काम सुद्धा अशा शक्ती अगदी सहजरित्या पूर्ण होऊन देत नाहीत. या लोकांना कोणतंही काम करताना सतत मन घाबरणे, बेचैन होणे किंवा विचित्र विचार मनामध्ये येणे या गोष्टी होत राहतात. विशेष करून हे विद्यार्थ्यांसोबत आणि व्यवसाय करणाऱ्या लोकांसोबत जास्त होतं. आणि अशा प्रकारच्या बाहेरच्या तंत्रबाधा, निगेटिव्ह शक्ती किंवा भूत, प्रेत, पिशाचिक शक्ती ज्यांच्यावरती असतील अशा लोकांना नेहमी एकच व्यक्ती स्वप्नामध्ये दिसते किंवा एकच प्रकारचं, एकच ठिकाणचं स्वप्न या लोकांना नेहमी पडतं. या अशा निगेटिव्ह ऊर्जेच्या ताब्यात असणाऱ्या लोकांच्या अंगामध्ये कोणतीही शक्ती नसते, कोणतंही काम करण्यासाठीचा उत्साह त्यांच्या अंगामध्ये राहत नाही. अगदी देवपूजा असो किंवा नित्यकर्म असो यामध्ये सुद्धा त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर आळस येतो आणि ते त्या गोष्टी टाळू लागतात. घरामध्ये एखादं शुभ कार्य किंवा देवतांबद्दलचं एखादं कार्य असेल तर अशा बाधा असणाऱ्या व्यक्ती मोठ्या प्रमाणावर कलह, भांडणं करतात आणि या धार्मिक ठिकाणांपासून किंवा पूजेच्या ठिकाणापासून, कार्यक्रमापासून दूर राहण्याचा, एकांतात राहण्याचा प्रयत्न करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये या गोष्टींवरचा उपाय बघूया. यासाठी आपल्याला एक गायीची गौरी घ्यायची आहे. ग्रामीण भागामध्ये गायीची गौरी ही सहजासहजी उपलब्ध होते आणि शहरी भागामध्ये सुद्धा हल्ली ऑनलाईनमध्ये किंवा पूजा स्टोअर्समध्ये ह्या गौरी मिळतात. तर या गायीच्या गौरीवरती गायीचं शुद्ध 2 चमचे तूप सोडून त्याच्यावरती आपल्याला भीमसेनी कापूर लावून गौरी प्रज्वलित करून घ्यायची आहे. गौरी प्रज्वलित झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला थोडीशी बारीक मिळते ती खडीसाखर, गुगल, लोबान, 2 लवंग आणि 2 वेलची टाकायची आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती काळे राळे टाकून आपल्या संपूर्ण घरामध्ये धूप देऊन ज्या व्यक्तीला या बाधा आहेत त्यांच्यासमोर हा धूप ठेवायचा आहे. त्यांच्यासमोर म्हणजे अगदी त्यांच्या नाकातोंडात धूर जाईल इतक्या जवळ नाही, थोडंसं दूर ठेवायचं आहे. एक 5-10 मिनिटं त्यांच्यासमोर धूप ठेवल्यानंतरच तुम्हाला या गोष्टींचा फरक दिसायला सुरुवात होईल. ही सर्व प्रक्रिया सुरू असताना आपल्याला श्री गुरु दत्तात्रय किंवा श्री नवनाथ यांचा वाचिक जप सुरू ठेवायचा आहे. वाचिक जप म्हणजे त्या त्या देवतेचे नामस्मरण जे आपल्यासोबतच इतरांना सुद्धा ऐकू जाईल अशा प्रकारे हा जप सुरू ठेवायचा आहे. विशेष करून ज्या व्यक्तींना या बाधा आहे त्यांनी स्वतःहून हा नामस्मरण किंवा हा वाचिक जप करणं आवश्यक असतं यावेळी. पण बऱ्याच वेळा अशा व्यक्ती या निगेटिव्ह शक्तींच्या आहारी असल्यामुळे या नामस्मरणाला किंवा इतर विधींना नकार देतात. यावेळी घरच्या लोकांनी या विधी आणि हे नामस्मरण करावे. हा प्रकार संपूर्ण 7 दिवस रोज संध्याकाळी 7 वाजल्यानंतर आपल्या घरामध्ये करायचा आहे. यावेळेस ती बाधा असलेली व्यक्ती घरामध्ये उपस्थित असणं आवश्यक आहे. थोड्याच दिवसात त्या व्यक्तीच्या मनस्थितीमध्ये पडलेला फरक तुम्हाला समजून येईल.